आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे 8 ऑगस्ट रोजी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी मिरजेत सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. दुपारी 12 वाजता मिरजेत मनोज जरांगे पाटील येणार आहेत. त्यानंतर महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पुढे कर्मवीर भाऊराव यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मिरजेतील छत्रपती शिवाजी चौक इथं मोठा कार्यक्रम होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार करण्यात येणार आहे आणि पुढे महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पुढे रॅलीतून सांगलीकडे सभेसाठी जाणार आहेत. त्यामुळे समाज बांधवांनी सकाळी 10 वाजेपर्यंत सर्वांनी मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं एकत्रित यावे असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते शरद जाधव यांनी केलं आहे. आज सकल मराठा समाजाची मिरजेत बैठक पार पडली. यावेळी शरद जाधव, करण जामदार, सचिन जाधव, दिगंबर जाधव, गणेश देवकर, प्रशांत चव्हाण, अशोक पाटील कोकळेकर, नितीन जमके, राजू चव्हाण, मयूर निकम, पप्पू शिंदे, अभिजित शिंदे हे उपस्थित होते.
आपल्या मराठा समाजाचे संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे मिरजेमध्ये दिनांक 8 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता येणार आहेत. त्यानिमित्तानं मिरजेतील सकल मराठा समाज यांच्या वतीने त्यांच्या रॅलीचे व इतर कार्यक्रमाचे नियोजन करण्याचे आम्ही योजले आहे. मनोजदादा साधारण 12 ते 12:30 1 वाजेपर्यंत मिरजेमध्ये प्रवेश करतील. मिरजेमध्ये सिव्हिल हॉस्पिटल चौकामध्ये असणारा महात्मा बसवेश्वर महाराजांचा जो पुतळा आहे, पुतळ्याला हार अर्पण करून मनोजदादा पुढं असणारा न्यू इंग्लिश स्कूलच्या चौकामध्ये असणारा कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्याला हार अर्पण करतील. त्याच्यानंतर मुख्य कार्यक्रम होणार आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ मनोजदादा जरांगे हे महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याला हार अर्पण करतील. त्यानंतर सकल मराठा समाज मिरज तालुका यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात येईल. त्यानंतर मनोजदादांचा रॅलीचा प्रवास हा सांगलीच्या दिशेने होणार आहे.
महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण केल्यानंतर मनोजदादा महात्मा गांधी चौकात असणाऱ्या गांधीजींच्या पुतळ्याला हार अर्पण करतील. त्याच्यानंतर पुढं सांगलीकडे रवाना होतील. तालुक्यातील सर्व समाज बांधवांना आमचे असे आवाहन आहे की सर्वांनी हजारोच्या संख्येने उपस्थित व्हावे, वेळेवर उपस्थित व्हावे. सकाळी साधारण 9-10 वाजता मिरजेमध्ये महाराजांच्या पुतळ्यापर्यंत आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कार्यक्रमस्थळी किंवा रॅलीच्या पूर्ण कार्यक्रमामध्ये कोणत्याही प्रकारचं गालबोट लागेल असं कोणी वागायचं नाही आहे. शिस्तबद्ध पद्धतीनं आपण सगळ्यांनी वागायचं आहे आणि मुख्य सांगलीकडे होणाऱ्या कार्यक्रमासाठी आपण मिरजेतून रवाना व्हायचं आहे, असे आम्ही मिरज तालुका सकल मराठा समाज यांच्या वतीने सर्वांना आवाहन करत आहे. धन्यवाद.